अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मोकाट जनावरांच्या हल्ल्यात वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू, कळवणमध्ये संतापाची लाट. नाशिक जिल्ह्यात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे अपघातांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून या निष्काळजीपणाचा परिणाम आता थेट मानवी जीवावर होत आहे. अशीच एक धक्कादायक आणि संतापजनक घटना कळवण शहरात घडली असून मोकाट गायींच्या हल्ल्यात एका वृद्धाचा मृत्यू झाला आहे. ही घटना काल दुपारी साधारणतः 2 वाजता घडली. कळवण येथील ओतूर रोडवरील मर्चंट बँकेजवळ असलेल्या श्री सायबर कॅफे समोर भालचंद्र रघुनाथ मालपुरे, वय 85, हे त्यांच्या कामानिमित्त रस्त्यावरून जात असताना रस्त्यावर असलेल्या मोकाट गायींनी अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. गायींनी त्यांना शिंगांनी आणि पायांनी जबरदस्त तुडवले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तातडीने कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळी याच गायींनी आणखी एका वृद्ध व्यक्तीवर हल्ला चढवला असून तेही गंभीर जखमी झाले आहेत. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर परिसरात मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. या मोकाट जनावरांमुळे केवळ वृद्धच नव्हे तर लहान मुलांपासून वाहनधारकांपर्यंत सर्वांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. जनावरांचे मालक दिवसभर त्यांना मोकाट सोडून देतात आणि केवळ सकाळ संध्याकाळ दुधासाठी त्यांना परत घेतात. या निष्काळजीपणामुळे रस्त्यावर या जनावरांच्या कळप मुक्तपणे फिरत असतात, चौकांमध्ये ठाण मांडून बसतात, ज्यामुळे गंभीर अपघात आणि आता जीवितहानीही घडत आहे. या घटनेनंतर नागरिकांकडून जोरदार मागणी होत आहे की मोकाट जनावरांवर तातडीने नियंत्रण आणावे, त्यांच्या मालकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पुढील काळात अशा आणखी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कळवण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार तिडके करत आहेत.